अंबरनाथसारख्या ग्रामीण भागात राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार यांच्यावर निष्ठा ठेवून राष्ट्रवादी पक्ष आजतागायत जिवंत ठेवणारे वांगणी शहर अध्यक्ष भूषण प्रकाश देशमुख यांचा तीस नोव्हेंबर हा वाढदिवस. भूषण देशमुख यांनी गेले अनेक वर्ष वांगणी आणि परिसरात राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात आपलं योगदान दिलंय. राजकारण हे केवळ निवडणुकीपुरतं केलं जातं याचं उत्तम उदाहरण भूषण देशमुख यांनी दाखवून दिलंय. कारण निवडणूक काळाव्यतिरिक्त इतर वेळी भूषण देशमुख यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी सलोख्याचे संबंध दिसून येतात. भ्रष्टाचाराच्या गैरप्रकाराबाबत अनेक वेळा आवाज उठवत त्यांनी नागरिकांच्या हिताच्या कामांमध्ये पुढाकार घेतलाय. महिलांसाठी हळदी कुंकू, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप, रक्तदान शिबिरं यांसारखे कार्यक्रम राबवून राजकारणापलीकडे समाजकारण करण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विभागणीनंतर देखील आपले नेते शरदचंद्र पवार यांच्यासोबत ते एकनिष्ठ राहिलेत. वांगणीसारख्या ग्रामीण भागात पवारांची राष्ट्रवादी टिकवून ठेवण्याचं काम त्यांनी केलंय. पक्षाचं मोठं पाठबळ नसलं तरी देखील कार्यकर्ते जपत नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा ते प्रयत्न करतात. गेले पंचवीस वर्ष एकनिष्ठ राहिलेले याच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वांगणी शहर अध्यक्ष भूषण देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Like, comment, share and subscribe.